काल राज्यातील राजकारणात मोठा फेरबदल आपल्याला बघायला मिळाला. दोन ठाकरे बंधू गेल्या अनेक वर्षानंतर एकत्र आले. खरं तर मराठीच्या मुद्द्यावरून हे ठाकरे बंधू एकत्र आले आणि त्यामुळे आता राज्यातील राजकारणात नेमका काय बदल होतो, जनतेला काय वाटतं? सध्या मी शेगाव येथे आहे. आज ashadhi ekadashi निमित्त संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर शेजारील मध्य प्रदेश, गुजरातमधून भाविक या ठिकाणी आले आहेत आणि राज्यातील जनतेला ठाकरे बंधू एकत्र येण्यावर काय वाटतं, आपण जनतेच्या प्रतिक्रिया घेऊयात. आपल्यासोबत अनेक भाविक आहेत. दादा, तुमचं नाव काय, तुम्ही कुठनं आलात?
तुषार शेलार, मी पंचवटी नाशिकमधून आलो आहे. मी गजानन महाराजांच्या दर्शनाकरता ashadhi ekadashi होती त्यामुळे मी इकडे दर्शनाला आलोय.
काल तुम्हाला माहितीच आहे, raj thackeray आणि uddhav thackeray हे मराठीच्या मुद्द्यावरनं एक झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे 18 वर्षानंतर ते एकत्र झालेले आहेत. काय भावना आहे तुमची?
खूप चांगली गोष्ट आहे. मराठी माणसाच्या न्याया हक्कासाठी दोघं एकत्र पाहिजेच होते. त्याच्यामध्ये अजून मला असं वाटतं का eknath shinde सुद्धा त्यांच्याबरोबर पाहिजे, अजून दुधात साखर पडेल.
पण eknath shinde त्यांना सोडून गेलेले आहेत, ते परत येतील?
मला तर वाटतं यायला पाहिजे. मराठी माणसाच्या हक्का न्यायासाठी एकजूट व्हायलाच पाहिजे शिवसेना.
खरं तर दोघं बंधू एकत्र आलेत, राज्याच्या राजकारणावर काय बदल होणार?
खूप मोठा फेरबदल होऊ शकतो.
तरी नेमका कसं?
म्हणजे मराठी माणसाला पण खूप मोठा आधार होईल. मुंबईसारख्या ठिकाणी मराठी माणसाला थोडा वाव पण भेटेल. खूप परप्रांतीय तिथे झालेत. तुम्ही आत्ता बघितलंच असेल का मराठी माणसाला किती बेदम मारहाण झालेली आहे. तर त्या न्याय हक्कासाठी हे दोघं एकत्र येणं खूप गरजेचं आहे.
तर नक्कीच. दादा, तुम्ही कुठनं आलात?
मी पाडळी शिंदे, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
काय वाटतं तुम्हाला, दोन ठाकरे बंधू एकत्र आले, राज्याच्या राजकारणावर याचा परिणाम होईल?
हो, नक्कीच होईल, कारण दोघं एकत्र येणं गरजेचं होतं आणि राज्याच्या राजकारणात बराच मोठा बदल होईल.
खरं तर मराठीच्या मुद्द्यावर ते एकत्र आले. हिंदी भाषा सरकारने पहिलीपासून सक्तीची केली होती किंवा पहिलीपासून ती हिंदी भाषा शिकवण्याची तयारी केली होती. तुम्हाला काय वाटतं त्या निर्णयावर?
हिंदी भाषा ही सक्तीची नसावी, पण भाषा असणं गरजेचं आहे. प्रत्येक भाषा ही आलीच पाहिजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला. त्या अनुषंगानं हिंदी गरजेची आहे, फक्त सक्तीची नसावी.
दोघं भाऊ आता एकत्र आले, राज्याच्या राजकारणावर त्याचा काय परिणाम वाटतो तुम्हाला?
परिणाम होईल, थोडाफार होईल, पण तरीसुद्धा भाजप हे बळकटच राहील महाराष्ट्रात.
तर नक्कीच हे तर समजा महाराष्ट्रातील भाविक होते, आपल्यासोबत काही मध्य प्रदेशातील सुद्धा भाविक जे की मराठी भाविक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, तुम्ही कुठून आलात?
बुऱ्हाणपूरून आलो आहे मी.
काय वाटतं तुम्हाला, राज्यात, महाराष्ट्र राज्यात मराठी भाषेवरून घमासान सुरू आहे, मराठी भाषा कशी वाटते?
मराठी भाषा सर्वांनी बोललीच पाहिजे आणि प्रत्येक जे लोक बाहेरने पण येतात त्यांना पण मराठी भाषा आली पाहिजे. पण हिंदी भाषा एक आपली राष्ट्रीय भाषा आहे आणि त्याच्यावर जोर दिला पाहिजे. प्रत्येक माणसाला हिंदीसुद्धा आली पाहिजे आणि महाराष्ट्रात आल्यानंतर जर कोणी हिंदी बोलत आहे तर त्या मारहाण झाली नाही पाहिजे, आमचं हे मानणं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की तुम्ही आता पाहिलं तुम्ही काल की मनसे आणि शिवसेना दोघी हे बरोबर आले. असं एक दाखवलं गेलं की मराठी लोकांकरता सर्वजण एक, दोघी भाऊ एक होत आहे. पण काही लोकांच्या डोक्यात किंवा जनतेच्या डोक्यामध्ये असं चालू आहे की हे लोक आपल्या आपल्या मतलबांकरता किंवा आपल्या पॉलिटिक्स उजगारण्याकरता ते दोघं एकत्र झालेले आहे. आतापर्यंत त्यांना मराठीचं मान नव्हतं का? आतापर्यंत दोघं संघ कावर नाही आले? आताच का दोघं संघ आले? म्हणजे त्यांना दिसतंय की आपली सत्ता आपल्या आपल्या हातून चालली आहे, आपलं भविष्य खतम होत आहे, म्हणून दोघे भाऊ आता एका येऊ राहिले.
तुम्हाला काय वाटतं, ते मतलबासाठी सत्तेसाठी एकत्र येतात का मराठीसाठी?
तसं तर काही मला वाटत नाही, पण मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी दोघंजण एकत्र आले, खूप आनंदाची बातमी आहे. तरी परत एकदा सांगतो, eknath shinde सुद्धा त्यांच्याबरोबर पाहिजे असं मला खूप कळकळीने वाटतं.
तुला काय वाटतं, आपल्यासोबत काही तरुण भाविक पण आहेत, तुला काय वाटतं मराठीच्या मुद्द्यावर, राज्यात जी मराठीच्या मुद्द्यावर घमासान सुरू आहे, मराठीच्या मुद्द्यावर दोन ठाकरे बंधू एकत्र आलेत, काय भावना आहे तुझं?
चांगली गोष्ट आहे या. मराठी मुलांना जॉब्स मिळतील. आज जॉब्स नाही आहे कोणाला, ते चांगली गोष्ट.
तर नक्कीच आपण बघू शकतोय की संपूर्ण राज्यातून प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी हे भाविक आलेले आहेत. मराठीच्या मुद्द्यावर राज्यातील जे राजकारण तापलेलं आहे, दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, यावर अनेक अशा संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी उमटत आहेत. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, ABP Majha, Shegaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.